Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
नगर परिषद मुदखेड 2025. माझे नाव श्रद्धा केशवराव बारतोंडे. मी या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी कपबशी समोरील बटन दाबून माझ्या मायबाप जनतेने मला भरघोस मतांनी विजयी करावं व पैशाविना लढत असलेल्या माझ्या लढाईला यशस्वी करावं. धन्यवाद.
आपण नगराध्यक्षसाठी आहे की नगरसेवकसाठी?
नगराध्यक्ष अपक्ष उमेदवार.
आपण निवडून आल्याच्या नंतर काय काम करणार आहात?
महिलांना संघटित करणं, त्यांना सक्षम बनवणं व गावातील रस्ते, पाणी पुरवठा योग्य पद्धतीने सगळं व्यवस्थित करणं.
तर आपले समाजकारण ते काय कार्य आहे काय?
समाजकारणचं कार्य मुदखेडला माहीत आहे, सांगण्याची काही गरज नाही. लहानपणापासून मुदखेडनं मला बघितलेलं आहे आणि पुढेही मुदखेड मला बघल.
या निवडणुकीमध्ये एकंदरीत जे बलाढ्य पक्ष आहेत त्यांच्याकडून तुम्हाला आपला जे फॉर्म आहे विड्रॉ करण्यासाठी काय ऑफर दिली होती का कोणत्या पक्षाने?
काय मी समोर जाऊन कोणालाही बोललेलं नाही. लोक म्हणतात इतकी दिली होती, तितकी दिली होती. मी कोणाला बोललोही नाही. मला उचलायचाच नव्हता फॉर्म, त्याच्यामुळे प्रश्न झाला नाही.
काय दबाव तंत्र काही?
नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं केलं, पण मी माझं पक्क ठरलं होतं म्हणून मी काही कोणाच्याही दबावाला बळी पडले नाही.
काय आगामी काळात कोणती विकास कामं करणार?
विकास काम काय, आतापर्यंत लोकांनी ज्या लोकांना निवडून दिले त्यांनी काहीच केलं नाही. आता आपण पुढं गावामध्ये पाण्याची व्यवस्था बरोबर नाही, गरीब लोकांना कुठल्या कुठून पाणी आणावं लागते. साध्या साध्या गोष्टी लोकांनी दिलेल्या नाहीत, त्या आपण लोकांना जे आपल्या हातात आहे, नगराध्यक्षाच्या हातामध्ये जे असेल ते मी पूर्णपणे करेन.
माननीय अशोकराव चव्हाण यांनी सांगता की मी विकास पुरुष आहो, विकास एवढा मोठ्या प्रमाणात केला की मुदखेडला गरज नाही असं समजतं.
चव्हाण साहेबांना विकास फक्त त्यांनी दिलेल्या उमेदवाराचा केला, जनतेचा नाही. त्यांनी नगरसेवक दिला, त्या नगरसेवकाचा विकास झाला. नगराध्यक्ष झाला, त्या नगराध्यक्षाचा विकास झाला. नगरसेवक झाले की लोक बाहेर जातात, नगराध्यक्ष झालं की गाव सोडून जातात. मग विकास जनतेचा झाला नाही, त्यांच्या उमेदवारांचा झाला.
तर अजून जे समोर आता लढत कोणा संग आहे आपली?
लढत माझी पैशाविरुद्ध आहे, भ्रष्टाचाराविरुद्ध आहे. मी कोणी माझा दुश्मन नाही, काही नाही, कोणताही पक्ष दुश्मन नाही. माझी लढाई फक्त पैशाविना. लोक म्हणत होते की पैसा नसल्यानंतर निवडणूक लढवता येईना. मला एवढंच दाखवून द्यायचं की पैशाविनाही मतदान करतात. फक्त उमेदवारांनी काम करायला पाहिजे, पैशाची गरज नसते.
काय आवाहन काय करणार तुम्ही मतदारांना समोर?
मतदारांना एवढंच आवाहन आहे की पैशाविना लढलेल्या लढाईला यशस्वीपणे पार पाडावं. धन्यवाद.
धन्यवाद.